पंढरीचा पांडुरंग विठ्ठल हा गौतम बुद्धच आहे. बौद्धांच्या प्रसाराचं आणि प्रचाराचं काम मागील काही कालखंडामध्ये हे भरीवपणाने चालू असताना जे धर्माचे विरोधक होते त्यांनी प्रखरतेने प्रहार करून हा धर्म बुडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर हा धर्म परत एकदा प्रभावात येण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा बुद्धांचा धर्म स्वीकारून तो परत एकदा महाराष्ट्रभर, राज्यभर, देशभर प्रसार आणि प्रचार व्हावा म्हणून काम करण्यास सुरुवात केली. गौतम बुद्ध हे वारकरी संप्रदायाचे प्रतीक म्हणावे लागेल. पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये पांडुरंगाच्या भेटीला जाणारा हा वैष्णव हा खरा बुद्धांचाच अनुयायी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस बौद्ध धर्म स्वीकारला तो धर्म वेगाने पुढे जावा म्हणून बाबासाहेबांनी यथोचित प्रयत्न केले, प्रचंड या विषयाचा लढा दिला. आज हा धर्म चीन, जपान अशा देशामध्ये पुढारलेला असून भारतामध्ये काही अंश तो मागे सरतोय आणि तो परत एकदा पुढे यायचा असेल तर बुद्धाच्या वाटेने जावं लागेल. आज बौद्ध धर्माचे प्रतिनिधित्व करणारे जे मान्यवर झालेले आहेत, जे विधिमंडळात गेलेत, त्यांच्याकडून काहीतरी कुचराई झालेली आहे. म्हणूनच समाजाचं विघटन झालेलं आहे. एक संघ समाज हा विभक्त झालेला आहे, त्याचे तुकडे झालेले आहेत. ह्या सर्वांनी एकत्रित येऊन परत एकदा जनकल्याणाच्या कामकाजाचा मेन गाभा असलेला हा धर्म पुढे न्यावा आणि पुढे नेला पाहिजे. म्हणून हे स्मरण लोकांना यावं, माहिती व्हावं म्हणून कोरेगाव भीमा ते पंढरपूर ही पदयात्रा मी करीत आहे. 12 वर्षापासून ह्या पदयात्रेला मी सुरुवात केली आणि यातून मी लोकांना पंढरीचा पांडुरंग दुसरा तिसरा कोणी नसून हे गौतम बुद्धाचं आहे आणि गौतम बुद्धाचं प्रतीक असणारं ते मंदिर त्याला भेट देण्यासाठी म्हणून मी जात असतो, अशा स्वरूपाचा संवाद ज्ञानज्योती भंते यांनी आवाज लोकशाहीशी बोलताना व्यक्त केलेला आहे. पहा, ज्ञानज्योती भंते पंढरीच्या पांडुरंगाबाबत आणि बौद्ध धर्माच्या प्रतिनिधित्व केलेल्या नेतृत्व म्हणून नेता समजणाऱ्या लोकांबाबत काय म्हणतात ते. हां भंते.
आम्ही बुद्धांचे शिष्य, त्यामुळे बुद्ध एका देशापुरते नाही आहेत, केवळ मनुष्य प्राण्यांसाठी नाही आहेत. मनुष्येतर प्राणी देखील, मनुष्य प्राणी सगळ्यांच्या सुखाच्या हितासाठी, सुखासाठी ते हे संबोधी ज्ञानाचा आविष्कार करतात. ते मनुष्य असू दे की मनुष्येतर प्राणी असू दे, सगळ्याच प्राण्यांचं कल्याण व्हावं, त्यांचं मंगल व्हावं, त्यांचं सर्वांगीण जीवन, त्यांचा सर्वांगीण जीवनाचा स्तर सर्वोच्च पातळीवर विकसित व्हावा, माणसांनी माणसासारखं वागावं. जनावरं असली तरी कधी कधी जनावरांच्या पेक्षा माणसांची बदत्तर वागणूक असते, कारण प्रत्येक व्यक्ती ही आपापल्या स्वभावाची गुलाम असते. आणि हे माणसाचं सर्वोच्च वैभव निर्माण करण्याचं साधन म्हणजे धम्म होय. भगवंतांनी हा जो सद्धम्म दिला तो मनुष्य वा मनुष्येतर प्राण्यांच्या कल्याणासाठी, हितासाठी, सुखासाठी. हे लोकीय सुख आणि लोकोत्तर सुख. हे लोकीय सुख म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गरजांची पूर्तता होणं, हे लोकीय सुख झालं. लोकोत्तर सुख म्हणजे निब्बाणं परमं सुखं, असं सुख की जे सुख कधी संपत नाही. या न संपणाऱ्या सुखाला निर्वाण, वाण म्हणजे तृष्णा. समूळ तृष्णेचं निर्दालन झालं तर किती प्रसन्न चित्तानं माणसाला जगता येतं. नेहमी ज्या ज्या व्यक्तीला शुद्ध चित्तानं जगता आलं तर शुद्ध परिणाम येईल. त्यामुळे मूळ चित्ताचा भाग आहे. 390 प्रकारच्या स्वभावाची आम्ही माणसं, ते हिंदू असोत की बौद्ध असोत की जैन असोत की शीख असोत की यहुदी असोत की ईसाई असोत की मुस्लिम असोत, ब्राह्मण असोत की ब्राह्मणेतर, कुठल्याही संप्रदायाचे असोत, कुठल्याही देशाचे असोत, धर्म धर्म धम्म धम्म हा शब्द वापरतो ना. धम्म म्हणजे काय? निसर्गाच्या नियमाला धम्म असं म्हणतात. मराठी, हिंदी, संस्कृतमध्ये त्याला धर्म असं म्हणतात. प्रकृतीच्या नियमांना धम्म असं म्हटलं जातं. निसर्गाच्या नियमाला धम्म. लोक म्हणतात धर्म बौद्ध आहे, हिंदू आहे, जैन आहे, शीख आहे, यहुदी आहे, ईसाई आहे, मुस्लिम. नाही नाही, धर्म बौद्ध नसतो, हिंदू नसतो, जैन नसतो, शीख नसतो, यहुदी नसतो, ईसाई नसतो, मुस्लिम नसतो, ब्राह्मण नसतो. धर्म शुद्ध असतो, तो परिशुद्ध असतो, विशुद्ध असतो.
ही शुद्धीची प्रक्रिया आहे ना. माणूस आहोत आपण, माणसांना चांगलं आणि वाईट समजतं. हेतू हेतू संपयुक्त कानंचंग धम्मानंग तंग समुत्थानानंच रूपानंग हेतु पच्चय न पच्चयो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे समजलं ना, जगातल्या गृहस्थांपैकी कुणालाच नाही समजलं. म्हणजे जगातल्या ज्या ज्या राज्यकर्त्यांनी त्या त्या देशातल्या राज्यघटना लिहिल्या, त्या राज्यघटनांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव प्रियंबलमध्ये, प्रास्ताविकांमध्ये जे कोंबलं ना, ते याचा प्रभाव साऱ्या जगावर, सगळ्या जगातल्या घटनाकारांवरती झाला. केवळ बाबासाहेबांनी, केवळ गांधीजी का नाम मजबुरी म्हणतात की ना, मजबुरी का नाम, केवळ गांधीजीच मजबूर नाही तर सारं जगत मजबूर झालं. ज्ञानापुढे सगळ्यांना झुकावंच लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती संप्रदायामध्ये, या जाती संस्थेमध्ये किती जाती, 7,000पर्यंत, या सगळ्या जातींना कसं संग्रहित करावं, कसं संघटित करावं आणि या सगळ्या जातीयुक्त समाजाला एका ठिकाणी कसं बांधून ठेवावं, माणूस म्हणून त्याला कसं जगता येईल याच्या नीती नियमांचा उल्लेख म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान. बाबासाहेब या संविधानात आहेत, या संविधानात आहेत. जगात राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक बदलाव होतील जगातले, पण बाबासाहेबांचे हे संविधान सगळ्याच जगातल्या लोकांना पाहावं लागेल. नेपाळमध्ये माओवादी पार्टी सत्तेवर आली, त्यावेळेला the Constitution of India, States and Minority, Republican पार्टीची घटना. ते राज्यकर्ते कॉम्रेड प्रधान होते, त्यांना दिलं, म्हणजे मजबूर झाले. चायनानी एअरपोर्ट बांधून दिलाय, नाव लॉर्ड बुद्धा ठेवलंय. तुम्ही खरंच, तुम्ही आता सत्तेवर आलात, त्या सगळ्या जमिनी आणि सगळे कारखाने राज्याच्या अधीन करणार का? अजूनही केलं नाही. कसले रे क्रांतिकारी? नाव माओवाद्यांचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही संविधान लिहिताना संविधानाचं 19 जे कलम आहे मूलभूत अधिकारांचं, की कुठलंही सरकार येवो, सत्तेवर आलं तर त्यांनी सगळ्या जमिनींचं, सगळ्या कारखान्यांचं राष्ट्रीयकरण करायचं आणि सगळ्या लोकांचे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्यांच्या मूलभूत गरजांची पूर्तता राज्यांनी करायची. स्टेट सोशलिझम ही भगवान बुद्धांची संकल्पना, कूटदंत सुत्तातला हा प्रभाव जे जगातल्या कुठल्याच राज्य घटनाकारांना नाही जमलं, पण बाबासाहेब अल्पमतात पडले. आता राजा हा राणीच्या पोटातनं नाही निर्माण होणार, बॅलेट पेपर, मतपत्रिकेवरून राजा आता राजा निर्माण होणार. व्यक्ती जंगला पहाडातली असो की ती झोपडी झुग्गी झोपडीतली असो, एक व्यक्ती एक मत एक मूल्य, हे विधान आहे ना, ज्याला संविधान म्हणतात. 26 जानेवारी 1950ला या देशाच्या राज्यघटनेचा हा अंमल सुरू झाला, राजकीय लोकशाहीचा अंमल सुरू झाला. एक व्यक्ती एक मत एक मूल्य.
त्यामुळं राजकीय लोकशाही जोपर्यंत आर्थिक लोकशाहीमध्ये, सामाजिक लोकशाहीमध्ये, सांस्कृतिक लोकशाहीमध्ये बदलणार नाही, तोपर्यंत या तळागाळातल्या सगळ्या लोकांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या मानवी मूल्याच्या आधारावर समतामूलक जीवन पद्धती, रक्ताचा एकही थेंब न सांडवता अशी जीवन पद्धती म्हणजे लोकतंत्र, लोकशाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीला दहन करून भगवान बुद्धांचं लोकतंत्र या देशाला बहाल करतं, जे जगातल्या कुठल्याच घटनाकारांना नाही जमलं. जे जे बुद्धिस्ट राष्ट्र आहेत त्यांना देखील हे जमलं नाही. या तिरंग्यावर चौथा रंग जो फडकवला ना, धम्मचक्र. काँग्रेसवाल्यांची सत्ता होती, 25 वर्ष झाले, रौप्य महोत्सव साजरा केला स्वातंत्र्याचा. 50शी उलटली, सुवर्ण महोत्सव साजरा केला काँग्रेसवाल्यांनी. आता 75 शेंडीवाल्यांचं, जानवाल्यांचं सरकार आलं, 75 उलटली, त्यांनी अमृत महोत्सव सुरू केला आणि आमच्या मणिपूरच्या महिलांना नागडं करून त्यांची धिंड काढली. मला नाही वाटत हा देश जिवंत आहे, हा देश आहे की नाही असं वाटायला लागतं. अरे आजही बाबासाहेबांनी हा मनुचा कायदा जाळून टाकला तरी त्यांचंच सरकार त्या मणिपूरला आहे, त्यांचंच. आणि तरी या अमृत महोत्सवामध्ये त्या आमच्या माता भगिनींना नागडं करून धिंड काढणं म्हणजे आम्ही भिक्षू असलो तरी कसं वाटतंय, ऐकायलाच कसं वाटतंय, पण हे घडलंय. 75 वर्षानंतर असं चित्र पाहत असो आपण. काय सरकार बोलत नाही. कोण सांगेल तिरंग्यावर जे चौथा रंग आहे धम्मचक्र, हेतु पच्चय, आरंभण पच्चय, अधिपती पच्चय, अनंतर पच्चय, समनंतर पच्चय, सहजात पच्चय, अन्यंग अन्यंग पच्चय, निश्चय पच्चय, उपनिश्चय पच्चय, पुरीजात पच्चय, पच्चयात पच्चय, आसेवन पच्चय, कम्म पच्चय, विपाक पच्चय, आहार पच्चय, इंद्रिय पच्चय, ध्यान पच्चय, मग्ग पच्चय, संपयुक्त पच्चय, विपयुक्त पच्चय, अति पच्चय, अति पच्चय, विगत पच्चय, अविगत पच्चय. कोण सांगणार आहे? अजून संसदेत, लोकसभेत, राज्यसभेत चर्चा नाही, कोण जाणार आहे? मध्यंतरीच्या काळात काँग्रेस आणि रिपब्लिकन पार्टीचा समझोता झाला, चारही खासदार 100% निकाल लागलाय. रासू गवई, बाळासाहेब आंबेडकर, रामदासजी आठवले आणि आमचे प्राध्यापक जोगेंद्र, चारचे चारही खासदार. तरी मी हिंट दिली होती, कमीत कमी या धम्मचक्राचा अर्थ तर कमीत कमी आहे लोकसभेत कोण जाणार आहे, कोण समजावून सांगणार आहे, कोणाला एवढी अक्कल आहे? एवढ्याशा बुद्धीचे तुम्ही लोक, हे कोण समजावून सांगणार आहे? कशी चर्चा तुम्ही लीड करणार आहात, कसं ऑपरेट होणार आहात? भगवान बुद्ध ज्या ज्या ठिकाणी जात ना, कूटदंत सुत्ताचा हा मोठा आधार आहे. 21 हे घटनेतलं कलम आहे ना. कुठलंही राजकीय सत्ता, कुठलीही राजकीय सत्ता, कुठलीही राजकीय पार्टी सत्तेवर जर आली तर त्यांनी सगळ्या जमिनीचं, सगळ्या कारखान्याचं राष्ट्रीयकरण करायचं, स्टेट सोशलिझम ही जी संकल्पना आहे ना, महाराज कूटदंत सुत्तामध्ये त्या कूटदंत ब्राह्मणाला भगवंतांनी उपदेश केला. महाराज ही जनता आहे, ही प्रजा आहे ना, राजे महाराजांना उपदेश करताना तुमच्या मुलाचे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्यांच्या मूलभूत गरजांची पूर्तता कशी करताय? ही प्रजा तुमच्या पुत्रासारखी आहे. यांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्यांच्या मूलभूत गरजांची पूर्तता तुम्ही करायला हवी. देवो वसतु कालेन सस्य संपत्ती हेतूच भीतो भवतु लोकोच राजा भवतु धम्मिको. वेळेवर पाऊस येऊ दे, यांचं सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक जीवन परिपूर्ण होऊ दे. या परिपूर्णतेकडे नेण्यासाठी राजा जर धार्मिक असला तर हे शक्य आहे. हे आदर्शवादी अशी ही भगवान बुद्धांच्या दृष्टीतला, संबोधी ज्ञानाच्या दृष्टीतला हा समाज समतामूलक, जिथे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या चारही मानवी मूल्याच्या आधारावर हा समाज निर्माण करण्यासाठीचं हे उत्तर त्या धम्मचक्रामध्ये आहे. कोण समजावून सांगणार आहे? नरेंद्र मोदीजी आम्ही 14 पासून बोंबा ठोकत आहे. बोंबा ठोकतो यासाठी आम्हाला, आता आम्ही भिक्षू कशाला निवडणुकीच्या भानगडीत पड, तरी धम्म ही मूळ आहे. राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक ते अंग आहेत, फांद्या आहेत त्या. मार्गदर्शक भगवान बुद्ध राजे महाराजांना करत आम्ही मार्गदर्शकांची भूमिका वठवणार आहोत. ही जी मतपेटीची, बॅलेट पेपरची, संस्कारांची पद्धती बाबासाहेब त्यांनी काही ज्या फ्रेंच क्रांतीतून समता, स्वातंत्र्य, बंधुता नाही उचलली, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधू, फोर नोबेल ट्रूथ आहेत ना हे. हे बाबासाहेबांनी विनयातून, विनय पिटक म्हणजे भिक्खू भिक्खुणींच्या नियमांचा संग्रह नव्हे, उपासक उपासिका भिक्खू भिक्खुणी चारही महापरिषद आहेत ना, त्या परस्पर दोघांच्याही नियमावलीतनं परस्पर संबंध स्पष्ट करणारा ग्रंथ आहे. त्यामुळं तेच न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या भगवान बुद्धांच्या विनय पिटकातनं उचललेले आहेत बाबासाहेबांनी. यामुळे हे धम्मरूपी धन हे प्रस्थापित करण्यासाठी ते तिरंग्यावर हे धम्मचक्र, जिथे जात तिथे पटिच्च समुत्पाद समजावून सांगत. पटिच्च समुत्पाद म्हणजे धम्म होय. तर मग हिंदू नसतो, बौद्ध नसतो, जैन नसतो, शीख नसतो, यहुदी, एवढा बोधी ज्ञानाच्या आधारावर सर्वांगीण मानवी समाजाचा विकास करणारा केवळ भगवान बुद्धांच्या सद्धम्मानीच जगाचं कल्याण होणार आहे. म्हणून बुद्ध धम्म म्हणजे क्रांती. आमूलाग्र म्हणून रागमूलक, द्वेषमूलक, मोहमूलक, बुद्धिमूलक, भयमूलक, वितर्कमूलक इत्यादी 390 प्रकारच्या स्वभावाची तुम्ही आम्ही माणसं कुठल्याही संप्रदायाची असो, शुद्ध चित्ताने आपल्याला कामच करता आली ना तर शुद्ध परिणाम येईल कसा? पिओ माइंड, शुद्धी, परिशुद्धी, विशुद्धी ही सगळी प्रक्रिया आहे ना, ही शमत भावनेच्या कम्मठाणाचा, विपश्यना भावनेच्या कम्मठाणाचा जर आपण अभ्यास करू तर माणसाला माणसासारखं शोभेल असं माणूस वर्तणूक करेल. आपली हानी होणार नाही, इतरांची हानी होणार नाही, आपलाही लाभ होईल, इतरांचाही लाभ होईल, अशी माणसं घडतील. माणूस घडवणारे तत्वज्ञान म्हणजे भगवान बुद्धांचं हे संबोधी ज्ञान आहे. केवळ बुद्धाच्या धम्माने सारं जग तरू शकतो, दुसरं नाही, दुसरं औषध नाही. म्हणून जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. आपल्या अनुयायांना सारं जगत बुद्धमय धम्ममय करण्याची ही जगात सगळ्यात मोठी कठीण जबाबदारी, तुटलेली मनं जोडण्याचं काम.
हे केवळ संबोधी ज्ञानाच्या आधारावर होऊ शकतं. म्हणून बाबासाहेबांनी बरं तिथे राष्ट्रपतीच्या भवनावर धम्मचक्र प्रवर्तन लिहिण्याची काय गरज होती? बाबासाहेबांचा काय हेतू होता? कोण समजावून सांगणार? तिथे भगवान बुद्धांचीच मूर्ती ठेवली, चालता फिरता बुद्ध हवा मला. ते राष्ट्रपती निवासातच. बरं कोणी विरोध तरी केला होता? कोणीच नाही केला. लोकसभेच्या, राज्यसभेच्या सभापतींच्या खुर्च्यांच्या पाठीमागे देखील तुम्ही समालोचन जेव्हा ऐकसाल तिथे बघा धम्मचक्र प्रवर्तन आहे, तिथे पण लिहिलं आहे. राष्ट्रपतीच्या भवनावर धम्मचक्र प्रवर्तन आहे, तिथे लिहिलं आहे.
एक मिनिट थांबवतो भंतेजी. बुद्धांच्या मार्गावरती समाजाचा प्रवास व्हावा, जनाचं कल्याण व्हावं, हा शुद्ध हेतू ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना आपल्याला दिला, तर बाबासाहेबांचा मूळ जो विषय आहे ते त्यांचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नावाचं एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं मराठी जर आपण ट्रान्सलेशन केलं तर भारतीय जनता पार्टी होतं असं होतं का? आणि मग ती भारतीय जनता पार्टी हे एक रेडीमेड पोझिशन्स जे लोक कोण घेऊन चाललेले आहेत तर त्यांच्यामध्ये संघ आहे, धम्मातही संघ आहे. मग बाबासाहेबांनी जे स्वीकारलं होतं ते बाबासाहेबांचं पुढं घेऊन जाताना कुणाकडून तरी चुका झाल्या आणि तीच एक ठेव कुणीतरी विरोधकांनी उचललेली आहे आणि त्यांचा प्रवास त्याच्या दृष्टीने चाललाय असं वाटतं का?
दोन भाग आहेत यामधले. अगोदर तर जनसंघ होता, जनसंघाची नंतर भारतीय जनता पार्टी झाली.
येस.
प्रामुख्याने ही घटना इंग्रजीतली होती आणि बाबासाहेबांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही देखील घटना इंग्रजीतच लिहिलेली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, प्रजासत्ताक ही जी संकल्पना मी माझे गुरु भगवान बुद्ध यांचेपासून उचललेली आहे. त्यामुळे 26 जानेवारी हा गणराज्य दिन आपण मराठीत अनुवाद करतोय की नाही, गणराज्य दिन, लोकराज्य दिन. त्यामुळे रिपब्लिकन डे हा इंग्रजीमध्ये घटनाकारांनी इंग्रजीमध्ये नमूद केला. रिपब्लिकन डे म्हणजे प्रजासत्ताकीय दिवस. 26 जानेवारी 1950ला जेव्हा घटनेचा अंमल सुरू झाला त्याला आपण प्रजासत्ताकीय रिपब्लिकन डे म्हणून, रिपब्लिकन दिवस म्हणून आपण साजरा करतो. Republican Party of India Scheduled Caste Federation विसर्जित करून 30 सप्टेंबर 1956लाच धर्मांतराच्या अगोदरात घोषणा केली होती. आणि 5 डिसेंबर मृत्यूच्या अगोदरच्या दिवशी SM जोशांना पुण्यातल्या आणि पत्रकार प्रखे अत्र्यांना, दोघांना, हे दोघेही ब्राह्मण पण समाजवादी विचारांचे, या दोघाही ब्राह्मणांना पत्र पाठवले की काँग्रेस हे साम्राज्यशाही, भांडवलशाही आणि ब्राह्मणवाद्यांचं प्रतिनिधित्व करणारी संघटना आहे, त्यामुळं या देशाचं कल्याण करेल मला आशा नाही. म्हणून बाबासाहेब या पार्टीत येऊन जी मी आता घोषणा केली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, हे भारताची ही प्रजातंत्र हे टिकवून ठेवण्यासाठी घटनेमध्ये जे प्रियंबलमध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या मानवी मूल्याचा अंमल करणारे हे तत्व या जाहीरनाम्यामध्ये आहेत की जगातल्या कुठल्याही पार्ट्यांच्या जाहीरनाम्यामध्ये नाही आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ
पण तो जाहीरनामा आज कोण फॉलो करतोय?
त्याच्या अनुषंगानं कुणाचा प्रवास चालू आहे आणि ज्यांच्यासाठी केलं ते आता कुठल्या दिशेवरती?
पहा, अजून फॉलो करतायत असं म्हणता येत नाही, कारण नाहीतर रिपब्लिकन पार्टीची शकलच झाले नसते. रिपब्लिकन पार्टी कशी आहे?
ही भारतीय जनता पार्टी जी आहे ती रिपब्लिकन पार्टी म्हणजे या देशातल्या लोकांच्या अनुसरून केलेली पार्टी आहे. आणि संघ म्हणजे त्यांचा एक संघ आहे. तो संघ काय आहे, आज लोकांमध्ये असं वाटतंय, लोकांना असं सांगितलं जातंय की शिस्तबद्ध आणि शिस्तप्रिय असणारा म्हणजे संघ परिवार आहे असं लोकांमध्ये भरवलं जातं. पण खऱ्या अर्थानं संघ जिथून सुरू झाला ते जे लोकप्रिय विषय आहेत ते कुणीतरी मागे नेलेले आहेत का? बाबासाहेब एकदम म्हटले का अशा चळवळीचे की ज्यांना पुढे नेताना आले तर त्यांनी नेऊ नका, कमीत कमी मागे तरी ढकलू नका, असं काय झाल्यासारखं वाटतंय? कारण तुम्ही आता गवई साहेब, आंबेडकर साहेब, आठवले साहेब यांची नावं घेतलेली आहेत आणि हे लोक आता विधिमंडळात गेलेली आहेत, ते आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व करतात.
वाटतं म्हणजे
मग तिथे जाऊन यांनी काही चुका केल्यात असं वाटतंय?
बघा, घटना कितीही चांगली असली आणि घटनेचा अंमल करणारे जर लोक नसले तर अशी स्थिती आहे देशाची. म्हणजे घटनेचं जे 21वां कलम म्हणते, कुठलीही पार्टी राजकीय सत्तेवर आली, राजकीय पार्टी सत्तेवर आली, त्यांनी या साऱ्या जमिनीचं, साऱ्या कारखान्यांचं राष्ट्रीयकरण करायचं आणि सगळ्या लोकांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत गरजांची पूर्तता करायची, भौतिक जीवनाची सजावट करायची. हे मूलभूत हक्कांची पायमल्ली होऊ नये, पायमल्ली होऊ नये असं शासन, जे स्टेट सोशालिझम, जे ज्याला स्टेट सोशालिझम, राज्य समाजवादाची ही धारणा, भगवान बुद्धांची धारणा रिपब्लिकन पार्टीचा गाभा आहे. त्याचा अंमल झाला असताना तर रिपब्लिकन पार्टीचे तुकडे झाले नसते. आता जर तो अंमल झाला असता तर जगात एक नंबरवर राहिला असता हा देश.
मग असं म्हणूया आपण की जे लोक आपल्या देशाचं, आपल्या लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी गेले होते ते कुठंतरी कमी पडलेत.
आता कमी पडले म्हणणं भागच आहे, कमी पडलेच. कारण काय, रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते असोत, समता सैनिक दलाचे कार्यकर्ते असोत किंवा बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते होत, किती शकलं एका एका पुढाऱ्याचे एक एक तीन तीन तुकडे झाले, समता सैनिक दलाचे म्हणा किंवा बुद्धिस्ट सोसायटी.
मग आता तुमची जी यात्रा चालू आहे त्या यात्रेचं मूळ आम्हाला आता पाहिजे की तुम्ही कोरेगाव भीमापासून निघताय आणि पंढरपुराकडे जाताय, दरम्यानच्या काळात तुम्ही सर्वांना संदेश देताय, उपदेश करताय. मग या दरम्यानच्या काळामध्ये कोरेगाव ते पंढरपूरच यात्रा का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
भीमा कोरेगाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेरणास्थान. श्रमण संस्कृती पहिल्यांदा 1 जानेवारी 1927ला भीमा कोरेगावला गेले, पहिल्यांदा गेले. श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासाची दरार हे सांगितलं आहे. हा सगळा या महाराष्ट्रात 25 डिसेंबर 1954ला देहूरोडच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना बाबासाहेब बोलले, 2000 लेण्या या देशामध्ये आहेत आणि या 2000 लेण्यांपैकी एकट्या महाराष्ट्रात 1700 पेक्षा वर लेण्या आहेत. याचा अर्थ काही 100% महाराष्ट्र बुद्धिस्ट. हा सगळा कुणबी, तेली, कोळी, माळी, आसाळ, ब्राह्मणेतर, आदिवासी, भटका विमुक्त, धर्मांतरित झालेले मुस्लिम असोत की ख्रिश्चन, एकेकाळचे नागवंशी लोक, आणि सगळेच 1250 वर्षे बुद्धिस्ट राजांनी राज्य केलं महाराष्ट्रात, त्यामुळे सारे नागवंशी लोक. पण ब्राह्मण बुद्ध धम्म म्हणजे क्रांती आणि ब्राह्मणवाद प्रतिक्रांती. ब्राह्मण ज्या शेवटचा धम्मराजा बृहद्रथ 2च वर्ष राज्य केलं. पुष्यमित्र शुंग नावाचा हा ब्राह्मण होता, पण सैन्यात दाखल झाला आणि यांचं राज्य उलथावून पाडलं आणि 10वा राजा हरला. तो धम्म दिवस, धम्म विजय दिवस, सम्राट अशोकाची ज्या दिवशी दीक्षा झाली तो दिवस धम्म विजय दिवस, विजयादशमीचा दिवस. त्या दिवशीला पुढे दशहरा हे विकृत नाव दिलं गेलं. प्रतिक्रांती झाल्यानंतर पुष्यमित्राला पकडलं, पुष्यमित्र शुंगानी राजा बृहद्रथ 10वा राजा, हा मौर्य राजा, त्याला पकडलं, त्यांची शस्त्र हिसकावून घेतली, त्याला बंदिस्त केलं. तब्बल 15 दिवसानंतर दीपदानोत्सव, ज्या ठिकाणी 84,000 महास्तूपांची एकाच वेळा सम्राट अशोकांनी जे महास्तूप बांधली होती, 84,000 त्यात भगवान बुद्धांच्या धातूंची प्रतिष्ठापना केली एकाच वेळा. तेल पजोतंग, तेलाचे दिवे प्रज्वलित करून जी पूजा केली होती तो दिवस दिवाळीचा दीपदानोत्सव. त्या दिवशी दिवाळीच्या दिवशी त्यांची हत्या केली बृहद्रथाची. याला राजकीय प्रतिक्रांती, ब्राह्मणवादी राजकीय प्रतिक्रांती असं बाबासाहेब म्हणतात. आणि या श्रमण संस्कृतीचं नेतृत्व करणारा भिक्षू संघ एकेका भिक्षूंचं डोकं कापून आणण्यासाठी 10,000 सोन्याची नाणी मोजली गेली, कारशा पण मोजले गेले. अशा रीतीनं मग भिक्षू डोक्याचे, दाढीचे सगळे केस वाढवून जंगला पहाडांचा, गुफा कंदरांचा आश्रय घेऊन राहू लागले. हेच ते नाथपंथी लोक, हे भागवतपंथी लोक, हे वारकरी लोक, हे लिंगायतपंथी लोक, हे सगळेच नागवंशी लोक प्राचीन काळात सगळे बुद्धिस्ट होते. इतिहास हरवून बसलो, त्यामुळे या इतिहासाचं विस्मरण झालं. हे स्मरण करवून देण्यासाठी बाबासाहेब जसा भीमा कोरेगाव प्रेरणास्थान ठरलं. धर्मांतराचा सोहळा 56ला बुद्ध जयंतीच्या दिवशी पंढरपूरलाच करणार होते, म्हणून भीमा कोरेगाव पासून ते प्रेरणास्थान ठरलं. आणि महाराष्ट्रातलं हे नाक आहे पंढरपूर, हे पंढरपूर धम्मचक्र प्रवर्तन आषाढी पौर्णिमेला एकादशीला जे पांढरे कपडे घालून सगळे हे भागवती असोत की लिंगायतपंथी असोत की नाथपंथी असोत की वारकरीपंथी असोत, हे बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी, संघं शरणं गच्छामी म्हणत म्हणत भिक्षूंना 3 महिन्यासाठी 4 महिन्यासाठी आपापल्या गावाकडे शहरांकडे भिक्षूंना 3-4 महिन्याच्या वरच्या वासाचे नेट आणि कार्तिक पौर्णिमेला पुन्हा पंढरपूरला आणून देत. तिसऱ्या महासंगायनानंतर अजूनही पाटलीपुत्रला, पाटणा बिहारची राजधानी, तिथे अभिलेख लिहिलेल्या धम्मलिपीत. तिसऱ्या महासंगायनानंतर महाधम्मरक्षित नावाचा अर्हत स्थवीर भिक्षू ग्रीकमधला महाराष्ट्रात पाठवला. चंद्रभागा नदीच्या काठावर पहिल्यांदा विहार बांधलं ना, ते त्या विहाराचं नावच मूळ महाधम्मरक्षित भदंत महाधम्मरक्षित महाविहार असं नाव. त्यांच्याच उपस्थितीत पायाभरणी झाली ना, पायाभरणी झाली. पायाभरणी मंदिराची मूर्ती आहे ना, ती ओरिजिनल मूर्ती आता भाडाला आहे, ती ओरिजिनल, ती अर्धी त्या मूर्त्या खूप हलवल्या, पण मूर्ती जो टोप आहे ते मूर्ती आहे ते ग्रीकवरून आणलेली होती. अजूनही 100 किलोमीटर अंतरावर असलेलं जे भाडं आहे भाडा, त्या ठिकाणी ती ओरिजिनल मूर्ती आहे, त्या विठ्ठल मंदिराच्या मंदिरात ती ओरिजिनल मूर्ती आहे. त्यामुळे बाबासाहेब बोलले, सगळ्या साधू संतांनी वर्णन केलेला विठ्ठला दुसरा कुत्र्या कुणी नसून बुद्ध आहेत, कारण हे 10 अवतार म्हणतात ना, कलंकीचा 10वा अवतार, 9वा अवतार म्हणजे विष्णू.
विष्णू तेथे विठ्ठलाचं नाव आहे. विठ्ठल म्हणजे हा बुद्ध नाही तर कोण आहे? सगळ्या साधू संतांनी वर्णन केलं. बाबासाहेब त्याच्या पुढे जाऊन म्हणाले की विहारही बुद्धाचंच आहे आणि ते विठ्ठल म्हणजे बुद्धच आहे, हे मी सिद्ध करून दाखवण्याचं बोलले होते. हु आज विठ्ठल, विठ्ठल बुद्ध आहे. 84,000 महाविहार गेले कुठे? हा तिच्या गेटवर गेल्याबरोबर ते महामायेचं चित्रण दिसतं. लोक मग लक्ष्मी म्हणतात, महामायेचं चित्रण आहे. चारही बाजूला भगवान बुद्धाच्या मूर्त्या. आता जी विष्णूची मूर्ती दिसते म्हणतात ना, बा ते धम्मचक्र आहे ना तळ हाता उजव्या, बा ते दाखवतात, ते त्याला विष्णू म्हणतात. ते आता विष्णू म्हणतील नाही तर काय विठ्ठल म्हणजे दुसरा बुद्धच आहे ते. हे चित्र आहे ना सांचीच्या स्तूपावर पहा, असे चित्र आहेत. हा मोठा पुरावा आहे. एवढंच नव्हे तर पृष्ठ नंबर 183वर महावंश त्रिपिटकात हा महावंश हा अनुपिटकाचा भाग तुम्ही वाचून पहा, तो तिथे हे सगळे संदर्भ सापडतात आपल्याला.
विस्मरण झालेल्या घटनांना जागृती देण्यासाठी तुमची यात्रा आहे.
हा संपूर्ण ब्राह्मणेतर आदिवासी भटक्या विमुक्तांना आम्ही नाग लोक होतो आणि एका रक्ताची माणसं होतो, पण जाती जातीत ब्राह्मणवाद्यांनी संपूर्ण मनुस्मृतीचा कायदा लादून तुम्हा आम्हाला विघटन विघटन माणसापासून माणसाला तोडलं रे. माणसापासून दूर करणं माणसाला हितकारक नाही आहे. हे तुटलेली मनं जोडण्याचं काम, हे एवढा मोठा उद्देश घेऊन आहे भीमा कोरेगावपासून तर पंढरपूरला आम्ही जात आहोत. माणसं जोडण्यासाठी, तोडण्यासाठी नाही आहे. विघातक नाही तर विधायक कर्म करण्यासाठी जातोय, पुण्यकर्म करण्यासाठी आहे. संत एकनाथांनी हा म्हणताय बाबा विठाई बोधाई विठाई, यार बोधाई आणि विठाई एकच. आम्ही बोधाईला चाललो, विठाईला चाललो, विठ्ठल दिसला, हा बुद्ध आहे. लोकांना आश्चर्य वाढेल, म्हणते लोक आहेत, हा जो हा बुद्धच आहेत ना. लक्षात आलं ना, कुजबूज सुरू झाली. पुढे लक्षात येईल जागृतीचा विस्तव, हा जागरूक होतील लोक. आणि एक वेळ अशी होईल, सुनामीच्या कशा लाटा येतील तशा धर्मांतराच्या लाटा हा ब्राह्मणेतर समाजात लाटा येणार. मराठा माणूस एकदा जागला रे जागला तर ब्राह्मणवाद्यांचंच काहीच खरं नाही, ते पळून उठावं लागेल. त्यांनी अगोदरच घरं बांधून ठेवले विदेशात. बरं का?
धन्यवाद, धन्यवाद.